अं, मित्रांनो नमस्कार. आपण अं, आता दुधोंडी मैदानात आलो आहोत, अं, जे की पृथ्वीराज बाबा केसरी मैदान भरले. नाना पण आले, तेजा पण आलाय. अं, खूप कमेंट होत होत्या की नानाची संपूर्ण धावण आली का, पण नाही आली. अं, आत्ताच एक बॅनर पडलं होतं, अं, बदलाची विक्री झाली म्हणून. तर नानांना जरा दोन मिनिट फक्त आपण एकच मिनिट विचारतो की नाना, नक्की बदलाचं काय झालं?
बदला ऐकलाय ना ऐकलाय, बैल ऐकली सगळी.
बैल विकली सगळी,
हा, उद्या ठेवलाय.
फक्त तेजाच ठेवला का? अं, कशा निमित्त, म्हणजे काय कारण सांगाल?
कारण कळेल येणार काळात थोडे दिवसात.
थोड्या दिवसात कळेल, कारण खूप कमेंट पण येत होते की अं, नानांची मोठी खरेदी असणार शंभर टक्के, नाना मोठा धप्पा देणार. नक्की नाना, तुम्ही नियोजनचा बादशाह म्हणलं तर ना- नाना तुमचं नक्कीच नाव आहे आणि नक्कीच तुम्ही ही जी विक्री केली त्या बदल्यात तुम्ही नक्कीच एक मोठी खरेदी अस- करणार असं दिसतंय. ते तुमच्या चेहऱ्यानं पण कळतंय आम्हाला.
योग्य येईल तसं आहे.
योग येईल तसं नक्कीच नाना मोठी खरेदी करणार आहेत मित्रांनो, तयारीत आहेत. अं, आज अं, शेठच्या नियोजनात पळणार आहे ना?
हो, शेट पहिलं शेटच करते, शेट रवी पवार आणि चिका म्हणून एक अं, इथं शहराचा पोरगा आहे, तिघ जण पहिलं करते.
शेठच्या ने शेठ हा. तुम्ही कधी पैरा नाही करत?
ना आम्हाला ते आम्हाला सांगितले तुम्ही तिघांनी नुसते बैल घेऊन जायचं.
बर, पण तुम्हाला कुठला नंदी आवडला पळता तर तुम्ही करत नाही मग?
सांगायचे ना.
सांगायचं नक्की नानांचं. नक्कीच नानांनी बैल पारखतात, नक्कीच ते एक मोठी तया- खरेदी करण्यात तयारी दिसतात मित्रांनो. आपण बघू शकता मित्रांनो, बघू शकता आपण.
भागात आहे ते लाज वाईट.